जर तुम्ही मराठी सिनेमा पाहिला असेल तर अशोक सराफ आपल्या विनोदी टायमिंगने, हसवणाऱ्या डायलॉग्सने आणि साध्या पण जबरदस्त अभिनयाने त्यांनी आपल्या सगळ्यांच्या मनात मामा या नावाने कायमचं घर केलंय. आणि आता या आपल्या लाडक्या मामाला भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलंय. हा क्षण खरंच प्रत्येक मराठी माणसासाठी गर्वाचा आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अशोक सराफ यांना हा पुरस्कार मिळालाय आणि त्यानंतर त्यांनी एक पोस्ट लिहिली आहे, खूपच साधी पण मनाला भिडणारी. ते म्हणाले, हा सन्मान माझ्यासाठी खूपच खास आहे. प्रेक्षकांचं प्रेम नसतं तर हे शक्यच झालं नसतं. खरंच अशोक सराफ म्हणजे एक असे कलाकार जे फक्त हसवत नाहीत तर मनात भावनाही जागवतात. एकोणीसशे एकोणसत्तर पासून अभिनयात कार्यरत असलेल्या मामांनी आतापर्यंत तीनशे पेक्षा जास्त सिनेमे, नाटकं आणि हिंदी मराठी दोन्ही इंडस्ट्रीमध्ये अफाट काम केलंय. अशी ही बनवा बनवी, धूमधडाका, आयत्या घरात घरोबा हे सिनेमे आजही लोक रिपीट मध्ये बघतात. लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकरांसोबतचा त्यांचा कॉमिक ट्रिओ म्हणजे मराठी कॉमेडीचं गोल्डन युगच. आणि गंमत म्हणजे त्यांच्या फक्त चेहऱ्यावरचं हसू पाहून आपल्याला हसायला येतं, इतकं त्यांचं प्रेझेन्स स्ट्रॉंग आहे. कारण काही कलाकार पडद्यावर असतात, पण काही कलाकार आपल्या आयुष्यातच जणू एक मोठं स्मित हसू देऊन जातात आणि अशोक सराफ हे त्यातलेच एक. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला फॉलो करायला विसरू नका.